नमस्कार मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये लवकरच आपल्यासमोर ह्या ट्विस्टमधून सार्थक व आनंदी एकमेकांसमोर असल्याचे चित्र मालिकेमधून लवकरच दिसून येणार आहे. तर मित्रांनो, इकडे बिचारा सार्थक जेव्हा ह्या अण्णा व मालतीच्या घरी गेलेला असतो तेव्हा ही लीना या सार्थकला खूप काही बोललेली असते. ह्या लीनाने सार्थकवर खूप काही वाटेल ते आरोप केलेले असतात. तेव्हा ही लीना या सार्थकला बोलते की तुमच्यामुळेच मनोजची ही अवस्था झाली आणि माझा मनोज जो काही गायब झालेला आहे ना तो तुमच्यामुळेच झालेला आहे, असेही लीना जेव्हा सार्थकला बोलते तेव्हा मात्र मित्रांनो सार्थकसुद्धा या अण्णांसमोर आणि ह्या मालतीसमोर लीनाला बोलतो की ठीक आहे वहिनी, तुमचं म्हणणं तसं आहे ना की माझ्यामुळे मनोजदादा गायब झाले आहेत, तर मी पण तुम्हाला असा शब्द देतो की जोपर्यंत मी मनोजदादांना तुमच्या घरी घेऊन येत नाही तोपर्यंत मी ह्या घरामध्ये पाय ठेवणार नाही, असे हा सार्थक आता ह्या मालती अण्णांसमोर बोलतो आणि लगेच या मालती अण्णांच्या घराच्या बाहेर पडतो. मित्रांनो, इकडे आता सार्थक आपल्या मोबाईलमधील असणारा या मनोजचा फोटो मंदिरासमोर असणाऱ्या एका एका व्यक्तीला दाखवत असतो आणि विचारत असतो, मनोजला कुणी बघितलं का? परंतु मित्रांनो, एक व्यक्ती ह्या सार्थकला सांगतो की ह्या व्यक्तीच्या हातामध्ये एक बॅट होती आणि हा व्यक्ती इकडल्या दिशेने गेला असे पण आता हा एक व्यक्ती या सार्थकला सांगतो. त्यानंतर आता सार्थकला थोडासा धीर येतो. त्यानंतर सार्थक आपल्या गाडीजवळ येतो आणि गाडीची चावी इकडे तिकडे खिशामध्ये बघू लागतो, परंतु ऑलरेडी तर गाडीची चावी हरवलेली असते. त्यानंतर आता सार्थक आता लगेच पायी पायी पुन्हा आता ह्या मनोजचा शोध ज्या व्यक्तीने सांगितलेली असते की ह्या दिशेने गेला त्या दिशेने सार्थक आता मनोजला शोधण्यासाठी जाऊ लागतो. आता मित्रांनो, बिचारा सार्थक हा खूप थकलेला असतो, कारण आता सार्थक हा पावसामध्ये सुद्धा या मनोजचीच शोधाशोध करत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुखदा ही सार्थकची घरी खूप वाट बघत असते, कारण सुखदा ही सार्थक घरी न आल्यामुळे खूप टेन्शनमध्ये आलेली असते. इकडे अक्कू आणि ही सुद्धा सार्थकची खूप आतुरतेने वाट बघत असतात. तेवढ्यामध्ये आदर्श हा या सुखदा समोर येतो आणि सुखदाला बोलतो की काय गं, काय झालं? त्यावर सुखदा बोलते की अरे सकाळ झाली तरीसुद्धा सार्थक हा घरी आलेला नाहीये, असेही सुखदा या आदर्शला सांगते. त्यानंतर आता हा आदर्श विचारतो की तुला माहीत नाही की सार्थक कुठे गेला आहे म्हणून. आता ही सुखदा हा मनोजदादा गायब झाला असल्याचे आणि अण्णांनी ह्या सार्थकला फोनवर बोलून घेतले असल्याचे सर्व काही सत्य या आदर्शाला सांगते. त्यानंतर आदर्श बोलतो की अगं हे मला तू अगोदरच सांगायला हवं होतं, आपण नक्की सार्थकला शोधण्यासाठी गेलो असतो, मला बाकी काही माहीत नाही, आत्ताची आत्ता चल आपण सार्थकला शोधूयात, असे म्हणत आदर्श आणि सुखदा दोघेही या सार्थकला शोधण्यासाठी घराबाहेर पडतात.
आता इकडे जेव्हा मंदिरासमोर दोघेजण येतात तेव्हा सार्थकची गाडी लावलेली सुखदाला दिसते. तर सुखदा बोलते की चल, तिथे सार्थकची गाडी लावलेली आहे. आता आदर्श व ही सुखदा दोघेही धावत पळत या गाडीच्या जवळ येतात, परंतु मित्रांनो, ही गाडीमध्ये काही सार्थक या आदर्श आणि सुखदाला दिसत नसतो. त्यानंतर आता हा आदर्श आणि सुखदा दोघेही आता रोडने समोर पुढे जातात. तर हा बिचारा सार्थक रोड पडलेला असतो, कारण सार्थकला पायी चालल्यामुळे चक्कर आलेली असते, पोटामध्ये अन्न पाण्याचा कण नसतो. इकडे आता हा आदर्श आणि सुखदा धावत पळत सार्थकच्या जवळ येतात आणि सार्थकला खूप काही हलवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु सार्थक काही हलत नसतो. त्यानंतर आता सार्थकला थोडंसं उभं करत या सार्थकला उभं केलेलं असतं. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की सुखदा व आदर्श या सार्थकला एका ठिकाणी घेऊन येतात. त्यानंतर आता हा आदर्श बोलतो की अरे, तुला एकट्याला यायची काय गरज होती, आम्हाला तुला बोलवता येत नव्हतं का? आम्ही पण मनोज दादाला शोधलं असतं ना, असे पण आदर्श या सार्थकला बोलतो. त्यावर सार्थक बोलतो की नाही भाई, मी लीना वहिनीला शब्द दिलेला आहे, जोपर्यंत मी मनोज दादांना घरी घेऊन जात नाही तोपर्यंत मी घरामध्ये पाय टाकणार नाही, असा शब्द मी दिलेला आहे, त्यामुळे मला माझा शब्द पाळावाच लागेल, असे सार्थक या आदर्शला बोलतो. आणि ह्या आदर्शाने आता सार्थकला थोडंसं पिण्यासाठी पाणी दिलेलं असतं. त्यानंतर सार्थक बोलतो की आता मला थोडं बरं वाटतंय, मी आता थोडंसं पुढे जाऊन मनोज दादांना शोधतोय. आता काही हा सार्थक ऐकायला तयारच नसतो. सार्थक या आदर्शला सांगतो की थोडंसं पुढं जाऊन तुम्ही गाडी घेऊन घरी जा, असे पण सार्थक या आदर्शला सांगतो. इकडे आता सार्थक संगमनेरमध्ये पोहोचलेला असतो. आता हा सार्थक आपल्या मोबाईलमध्ये जो काही ह्या मनोजचा फोटो असतो तो सर्वांना दाखवतच असतो. एका व्यक्तीला आता सार्थक या मनोजचा फोटो दाखवतो. तेव्हा आता सार्थक हा मनोजचा तो फोटो एका व्यक्तीला दाखवतो, तेव्हा तो व्यक्ती बोलतो की अहो, इथे जवळच हरवलेल्या व्यक्तींसाठी एक मानवता आश्रम नावाचा आश्रम आहे, तुम्हाला त्या आश्रमामध्ये नक्कीच हा व्यक्ती मिळू शकतो, असे पण आता हा व्यक्ती या सार्थकला सांगतो. तेव्हा मात्र सार्थकला थोडासा धीर येतो. दुसरीकडे आता इकडे आश्रमामध्ये हा मनोज ह्या आनंदीला पूर्णपणे ओळखत असतो. तू माझी आनंदी ताईच आहे असे मनोज सर्वांसमोर बोलत असतो. तर आता इकडे ही ज्यावेळेस ही आनंदी या मनोजला काही मी आनंदी नाही आहे, मी कल्याणी आहे असं सांगत असते, तेव्हा आता हा मनोज या आनंदीवर खूप भडकतो आणि बोलतो की मी आता आई अण्णांनाच घेऊन येतो, तू आई अण्णांसमोर सांग की मी ही आनंदी नाहीच आहे, तू एकदा आई अण्णांची शपथ घे मगच मी खरं मानेल, असे हा मनोज या आनंदीला बोलतो. आता मित्रांनो, ही आनंदी आपल्या मनाशी बोलते की काय करावं. त्यानंतर आनंदी ह्या मनोजला बोलते की अहो प्लीज असं काही करू नका आणि तुम्ही आई अण्णांना आणण्यासाठी कुठेही जाऊ नका, मी कल्याणीच आहे, असे पण ही आनंदी आता या मनोजला सांगत असते. त्यानंतर आता मनोज ह्या आनंदीचा हात धरतो आणि आपल्या डोक्यावर ठेवत बोलतो की घे आनंदी माझी शपथ की मी आनंदी नाही आहे म्हणून.
आता मित्रांनो, मनोजने जेव्हा ह्या आनंदीला शपथ घेण्यासाठी सांगितलेले असते तेव्हा मात्र ह्या आनंदीचा पूर्णपणे नाईलाज झालेला असतो. आनंदी ही या मनोजला बोलते की खरोखर मी मनोज दादा आनंदीच आहे. असे म्हटल्यानंतर ह्या मनोजच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू येतात. मनोज लगेच या आनंदीला घट्ट मिठी मारतो. त्यानंतर मित्रांनो, इकडे तर आता ही आनंदी या मनोजला बोलते की मी इथे आहे हे सत्य कुणालाही सांगायचं नाही आहे आणि मनोज दादा तुला तर पूर्णपणे मी बरं केलं आहे, परंतु तू घरातील कुणालाही इथे आहे म्हणून सांगायचं नाही आहे, असे पण आता ही आनंदी या मनोजला बोलते. त्यानंतर आता इकडे ही आनंदी बोलते की परंतु मला माहीत आहे की तुला इथे शोधायला कुणीतरी नक्कीच येणार आणि तू जर इथे आहे हे कुणाला कळलं तर माझं अवघड होणार, असे पण आनंदी ही ज्यावेळेस या मनोजला बोलत असते त्याच वेळेस मित्रांनो सार्थकची एंट्री या मानवता आधार आश्रमाच्या बाहेरच झालेली असते. आता सार्थक हा दरवाजा उघडतो तर लगेच आनंदी व मनोज या सार्थकला दिसतात. आता ह्या आनंदी व मनोजला सार्थक समोर दिसल्यानंतर आनंदीला तर खूप मोठा धक्का बसतो. तब्बल 6 वर्षांनी ही आनंदी व सार्थक एकमेकांसमोर आलेले असतात. इकडे आता हा सार्थक धावत पळत येतो आणि आनंदीला घट्ट मिठी मारतो. मनोज तर आता आनंदीकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे हा सार्थक या मनोजला बोलतो की मनोज दादा तुम्हाला किती शोधलं. तर आता मनोज बोलतो की मी आनंदी ताईच्या गाडीमध्ये बसून इकडं आलो. इकडे आता सार्थक लगेच अण्णांना कॉल करतो आणि मनोज इथे सुखरूप असल्याची बातमी ह्या अण्णांना देतो. त्यानंतर अण्णा विचारतात की सार्थक सर कुठे आहे मनोज. त्यानंतर आता इकडे सार्थक आता संगमनेरमध्ये असलेल्या मानवता आधार आश्रमाचा ॲड्रेस या अण्णांना देतो. आता अण्णा, मालती व लीना हे तिघेजण गाडी करून ह्या मानवता आधार आश्रमामध्ये या मनोज व सार्थककडे येतात. आता मित्रांनो, आनंदी समोर दिसताच, हा मनोज समोर दिसताच या आईला आणि अण्णांना तर इतका काय आनंद होतो की दोघेही आता ह्या आनंदी आणि मनोजला जाऊन घट्ट मिठी मारतात. त्यानंतर आता मनोज असा बरा झालेला बघून लीनाला तर खूप आनंद होतो. आता लीनासुद्धा मनोजला घट्ट मिठी मारते, मालतीसुद्धा खूप खुश असते, अण्णासुद्धा खूप खुश असतात. इकडे सार्थक व आनंदीसुद्धा एकमेकांना भेटलेले असतात. तर मित्रांनो, आता हे सर्व काही चौकोनी कुटुंब एकत्र तर आलेले आहेच. आता पुढे नेमकं काय काय धमाका होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.